नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केडगाव येथे बोरी पारधी परिसरामध्ये अवैध मटका व्यवसायावर पोलिसांची कारवाई. सदर कारवाईबद्दल यवत पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथील कर्तव्यदक्ष पोलीस हवालदार नूतन कुमार जाधव, पोलीस हवालदार PS Mhaske, police हवालदार SP Jagtap यांनी ही कारवाई केली. पाहूया आपले प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. काल RamRam महाराष्ट्रवरती एक न्यूज आपण दिली होती, एक बातमी दिली होती की केडगाव बोरीपारधी केडगाव स्टेशन परिसरामध्ये काही अवैध धंदे चालू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मटका हा व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. काल आपण RamRam महाराष्ट्रवरती ही न्यूज दिल्यानंतर आपल्या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रेड मारून काही इसम आणि काही मुद्देमाल जप्त केला. आपल्यासंग आज बोलण्यासाठी ते नागरिक आज उपस्थित आहेत. आपण त्या नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, त्यांच्याकडून याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. काल केडगाव स्टेशन या परिसरामध्ये पोलीस प्रशासनाने मटका अड्ड्यांवरती छापा टाकून त्या ठिकाणी काही इसम आणि काही मुद्देमाल जप्त केला. त्यामध्ये प्रामुख्याने नितीन कुमार जाधव पोलीस हवालदार, त्यानंतर मस्के साहेब, त्यानंतरनं जगताप साहेब या पोलीस हवालदारांनी प्रामुख्याने कारवाई केली. या कारवाईचे पडसाद बोरीपारधी केडगाव परिसरामध्ये एवढे चांगले पडलेत की प्रशासनाचे कौतुक नागरिकांकडून केलं जात आहे. आपण या नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, नागरिकांना विचारूयात की काल जी कारवाई झाली त्या कारवाईबद्दल नागरिकांना काय वाटतंय ते. काल ज्या पद्धतीने आपल्या परिसरामध्ये अवैध धंद्यांवरती जी कारवाई केली गेली पोलीस प्रशासनाद्वारे, आपण सामाजिक कार्यामध्ये सतत सक्रिय असतात, अशा प्रकारच्या अवैध जे काही उद्योग चालू आहेत, धंदे चालू आहेत, याच्यावरती कायमस्वरूपी आवाज उठवता. आपल्याला काय वाटतं, कशा प्रकारे पोलीस प्रशासनाने ही कारवाई केली आणि आपण समाधानी आहात का या कारवाईबद्दल?
हो, काल जे पोलीस प्रशासनाने कारवाई केली ती कितीतरी तत्परतेने कारवाई केली आणि त्या तत्परतेच्या कारवाईमुळे आज जे ग्रामस्थ आहे ते आनंदाने त्यांचा आभार मानण्यासाठी तयार झालेले आहेत. तर अशीच प्रशासनाने जे बोरीपारधी केडगाव परिसरात जे अवैध धंदे चालतात ते बंद करण्यासाठी त्यांनी इथून पुढे आम्हाला सहकार्य करावे.
मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra news, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.